अरे, आत्ताशी घराच्या बाहेर निघालो.
त्याला अटक सुद्धा होईल.
2 दिवसात कारवाई नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं आमचं हे जे उपोषण आहे हे फक्त स्थगित केलेलं आहे, म्हणून आज आम्ही उपोषण स्थगित करतोय, म्हणजे संपवत नाहीये. म्हणून परत एकदा आम्ही इथं पोलीस आयुक्त कार्यालयावर उपोषणासाठी बसणार आहोत.
काल SC ST आयोगाचे सदस्य छत्रपती संभाजीनगरला होते, त्यांच्यासमोर हा प्रश्न उपस्थित झाला, तरी सुद्धा काही कारवाई होत नाही. पोलीस प्रशासन बघायची भूमिका घेत आहे का, काय वाटतं?
आता काल मागासवर्गीय आयोगाचे जे साहेब आहेत ते इथे उपस्थित होते. त्यानंतर आज माझं सकाळी भोगले साहेबांशी बोलणं झालं. भोगले साहेबांचं त्यांनी सांगितलं की पत्राची गरज नसते, यांनी स्वतः त्यामध्ये दाखल करायला पाहिजे, पण ते दाखल झालेलं नाही आहे. म्हणून कुठेतरी असं वाटतं की पोलीस प्रशासन या ठिकाणी जे असणारे जे काही अधिकारी ते बघायचीच भूमिका घेताना दिसतायत.
पोलिसांवर राजकीय दबाव आहे का असं वाटतं का?
नक्कीच या ठिकाणी पोलिसांवर सुद्धा राजकीय दबाव दिसतो, कारण की BJPचा जो युवा नेता कुणाल मराठे जो आहे तो प्रदेशचा सदस्य आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांचा विश्वासू आणि जवळचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या हातावर टॅटूसुद्धा आदरणीय फडणवीस साहेब यांचा काढलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी राजकीय दबाव हा पोलिसांवर या ठिकाणी नक्कीच दिसून येतोय.
Thank you.